युवा शेतकरी संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेतर्फे संस्थापक अध्यक्ष रोहिदास बापू चोरगे यांच्या पुढाकारानं बारा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहा वाजता पुण्यात पुणे मुंबई हायवे वरील आरोह गार्डन इथं भव्य अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे यामध्ये ज्येष्ठ नागरिक तरुण तरुणी श्रमिक कष्टकरी आणि सामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी विशेष कार्यकर्ता मार्गदर्शक मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलंय तसंच इतर कार्यक्रमांचंही या उपक्रमाअंतर्गत आयोजन करण्यात आलंय यामध्ये दोन रुग्णवाहिका तस यांचा लोकार्पण सोहळा होणार आहे तसंच पूरग्रस्तांसाठी मोठ्या प्रमाणात धान्य स्वरूपात आणि इतर मदत सुद्धा केली जाणार आहे इथे उपस्थित जे मान्यवर आहेत किंवा मग जे नागरिक आणि या साठी असणारे उपस्थित लोक आहेत त्यांना भोजन व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून लाभ घेण्याचं आवाहन युवा शेतकरी संघाचे संस्थापक अध्यक्ष रोहिदास बापू चोरखे यांनी केले या, या कार्यक्रमाला श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची सन्माननीय या उपस्थिती लाभणार आहे तसंच आमदार भीमराव तापकीर विजय बापू शिवतारे योगेश टिळेकर उद्योजक अभयदादा मांढरे शिक्षण मंडळ अध्यक्ष विजय रेणुसे आमदार भोर वेल्हा मुळशी मतदारसंघ संग्रामदादा धोपटे सभागृह नेते गणेशभाऊ बीडकर यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती लाभणार आहे त्यामुळे अवश्य या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आव्हान पुणेकरांना करण्यात आलंय